shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, पाहता पाहता आज श्रावणातील दुसरा सोमवार देखील आलेला आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांची सेवा उपासना करण्याला महत्त्व आहे. सोबतच प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवांना शिवामूठ अर्पण केली जाते आणि ती शिवामूठ जी आहे ती प्रत्येक वेगळी वेगवेगळी असते आणि प्रत्येक श्रावण सोमवारी केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. तसं तर प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही महादेवांच्या सेवे उपासनेसोबत काही विशेष उपाय करून महादेवांची कृपादृष्टी मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या श्रावण सोमवारी संध्याकाळी तुम्हाला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल, अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली जी आपण वस्तू ठेवणार आहोत त्या वस्तूचं तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ मानला जातो आणि त्यातल्या त्यात श्रावणातील सोमवारी शिवतत्व हे पृथ्वीवरती जागृत असतं. त्यामुळे तुम्ही ज्याही सेवा करता, उपाय करता त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे हा आपल्याला श्रावण सोमवारी म्हणजे आजच करायचा आहे आणि हा उपाय संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, कारण हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नांदावी, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात यासाठी करायचा आहे. बघा, बऱ्याचदा असं आपण बघतो ना की आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, तरी देखील आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही. आपल्या गरजा तेवढ्या वाढलेल्या असतात की आपल्याला इच्छा नसतानाही खर्च करावा लागतो आणि महिना अखेरीस आपल्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम राहते आणि मग आपल्याला आपल्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं आणि असं करत करत कर्जाचा डोंगर वाढत जातो आणि आपल्याला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्या सापडत नाही. आपल्या कष्टांना तर पर्यायच नाही, कष्ट केल्याशिवाय आपल्याला पैसा मिळणारच नाही. पण आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी, चहूबाजूंनी पैसे मिळवण्याचे मार्ग आपल्यासाठी उपलब्ध व्हावेत यासाठी काही विशिष्ट तिथींवरती हे उपाय करावेत. उपाय केल्यामुळे आपल्याला लगेचच पैसे मिळणार असं नाही, पण आपल्याला पैसे मिळवण्याचे मार्ग नक्कीच सापडतील आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जोही पैसा येईल तो टिकून राहण्यासाठी मदत होईल. तर पहा, सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी ही स्थिर नाही, ती चंचल आहे, ती एका ठिकाणी टिकून राहत नाही. ती अशाच ठिकाणी नांदते जिथे पैसा हा टिकलेला असतो, म्हणजे पैसा हा स्थिर असतो. जिथे थोडा जरी पैसा शिल्लक राहतो तुमचा खर्च भागून, त्या ठिकाणीच लक्ष्मी स्थिर राहते असं म्हणतात. पहा, पैसा हा पैशाला खेचत असतो, म्हणूनच तुम्हाला तुमच्या घरामध्ये आलेला पैसा म्हणजेच लक्ष्मी टिकून ठेवायची असेल तर नक्कीच या मुहूर्तावरती तुम्ही हा उपाय करून बघा. पहा, संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते ती लक्ष्मीच्या येण्याची वेळ असते, म्हणूनच हा जो उपाय आहे तो लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. पण त्यावेळेस जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी साडेसहापासून ते रात्री अकरापर्यंत हा उपाय करू शकता, कारण आज दिवसभर तसंही शिवतत्व हे पृथ्वीवरती जागृत असतं. आपण भगवान शिवांची आराधना करणार आहोत आणि सोबतच लक्ष्मी प्राप्तीसाठीची ही सेवा करणार आहोत, त्यामुळे रात्री अकराच्या आत हा उपाय तुम्ही करू शकता. तर आता हा उपाय सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे साडेसहापासून करायचा आहे. तर त्याआधी तुम्हाला घराची झाडझूड करायची, दिवे लागणीनंतर घराची झाडझूड करू नये, कारण असं केल्याने देखील लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही. तर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची, त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर मग हा उपाय करायचा आहे. आता संध्याकाळी साडेसहा वाजता सगळ्यात आधी आपल्याला देवघरासमोरील जो आपण दिवा लावतो रोज, तो लावून घ्यायचा आहे. या उपायासाठी आपल्याला तो दिवा लागणार नाही, तर तो दिवा आपल्याला सगळ्यात आधी प्रज्वलित करायचा आहे. तिथे धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आज लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही तुळशीसमोर देखील एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे आणि त्यासाठी एक आसन घ्यायचं, आसनावरती बसूनच कुठलीही सेवा करावी, खाली जमिनीवरती बसून करू नये. तर आसन घ्यायचं आणि देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. आणि जो कोणता दिवा तुमच्याकडे असेल, मग मातीची पंती असेल किंवा पितळेचा असेल, तांब्याचा असेल, तो दिवा तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप तुमच्या घरात नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. या तुपामध्ये तुम्हाला दोन लांब कापसाच्या वाती घ्यायच्या आहेत. त्या दोन वातींची एक वात करायची आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. त्यानंतर या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची, स्टीलची घ्या किंवा तांब्या पितळेची जी प्लेट तुमच्याकडे असेल ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्या प्लेटवरती सगळ्यात आधी तुम्हाला हळदी कुंकू ओलं करून त्यांनी स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे.
त्यानंतर दिव्याखाली जी आपण वस्तू ठेवणार आहोत ती वस्तू आपल्याला या प्लेटमध्ये टाकायची आहे. ती वस्तू म्हणजे बघा, आज श्रावणातील दुसरा सोमवार आहे आणि प्रत्येक श्रावण सोमवारी आपण महादेवावरती एक शिवामूठ अर्पण करत असतो. तर आजची जी शिवामूठ आहे ती आहे तिळाची, त्यामुळे थोडेसे तीळ आपल्याला या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, पांढऱ्या तिळाचाच वापर तुम्हाला करायचा आहे. पांढरे तीळ जे आहेत ते आपल्या प्रत्येकाच्या घरात असतात आणि आजची शिवामूठ पांढऱ्या तिळाची असल्यामुळे प्रत्येकी जवळच हे पांढरे तीळ असणार आहेत. तर हे पांढरे तीळ आपल्याला थोडेसे प्लेटमध्ये टाकायचे आहेत. काळ्या तिळाचा वापर जे आहे ते फक्त आपण पितृदोष मुक्तीसाठी किंवा पितृदोष निवारणासाठी, पितरांना तृप्त करण्यासाठी, काही विशेष उपायांसाठी वापरतो. त्यामुळे काळ्या तिळाचा वापर चुकूनही आपल्याला या उपायासाठी करायचा नाही. त्यानंतर या तिळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि जो दिवा आपण घेतलेला आहे हा उपाय करण्यासाठी, जोही मातीची पंती किंवा तांब्या पितळेचा दिवा ज्यामध्ये आपण शुद्ध गाईचं तूप घातलेलं आहे तो दिवा या तिळावरती ठेवायचा आहे. तर आज श्रावण सोमवार असल्याने महादेवांची विशेष पूजा आपण करतो. तर जिथे महादेवाची पिंड आपण ठेवलेली आहे तिथेच आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला दिव्यामध्ये अजून दोन वस्तू टाकायच्या आहेत. त्या म्हणजे एक अखंड वेलची आणि एक लवंग आपल्याला फूल असलेली या दिव्यामध्ये घालायची आहे. लक्षात ठेवा, ह्या दोन्हीही वस्तू आधी कोणत्याही उपायासाठी वापरलेल्या नसाव्यात. चांगल्या पाहून नवीन असलेल्या ह्या दोन वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आणि या दिव्यासमोर बसून आपल्याला एक सेवा करायची आहे. तर आता तुम्हाला तिथेच बसून महादेवांचा एक अतिशय प्रभावशाली मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र. तर हा मंत्र जो आहे तो तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. पठण करा किंवा श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल. तर महामृत्युंजय मंत्राचं तुम्ही एकशे आठ वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही जास्तीत जास्त सोळा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुमची जी ही इच्छा मनोकामना आहे ती तुम्हाला महादेवांना बोलून दाखवायची आहे. सांगितल्याप्रमाणे आज शिवतत्व हे जागृत असतं आणि तुम्ही केलेल्या सेवेचं उपायांचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. त्यानंतर रात्रभर हा दिवा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला या दिव्याखालील जे तीळ आहेत ते तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहेत किंवा तुम्ही ते वापरले तरीही चालतील. पण यामध्ये जी आपण अखंड वेलची आणि लवंग घातली होती ती तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये दाबून देऊ शकता किंवा तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. तर अशा प्रकारे ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आज श्रावणातील दुसऱ्या सोमवारी नक्की करा. झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.